हाय एव्हरीवन, आज आपण लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त अगदी सोप्या भाषेमध्ये भाषण बघणार आहोत. लगेच सुरू करू. सर्वांना नमस्कार. आज मी लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त भाषण सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी येथील चिखली या गावी झाला. त्यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. ते एक थोर देशभक्त, समाजसुधारक, शिक्षक आणि विचारवंत होते. त्यांनी भारताच्या स्वतंत्र चळवळीत मोलाचे योगदान दिलं. त्यांचा प्रसिद्ध नारा होता, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. टिळकांनी लोकांमध्ये देशप्रेम जागवले. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लेखाद्वारे लोकांमध्ये सत्य पोहोचवले. ते खरे अर्थाने लोकनेते होते. त्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली, म्हणजे लोकांनी मान्यता दिलेला नेता. त्यांनी गणपती उत्सव आणि शिवजयंती सार्वजनिक स्वरूपात साजरी करण्यास सुरुवात केली. त्यामुळे लोकांमध्ये एकता आणि राष्ट्रप्रेम वाढलं. ते खूप विद्वान होते आणि गणिताचे शिक्षक होते. त्यांनी देशासाठी अनेक अडचणी सहन केल्या, पण हार मानली नाही. त्यांचे विचार अजूनही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला, पण त्यांची स्मृती अमर आहे. आपण त्यांचं कार्य लक्षात ठेवून देशसेवेचा आदर्श घ्यायला हवा. अशा थोर महापुरुषाला माझे शतशः वंदन. जय हिंद.